अ, साहेब, काय सांगाल, गेल्या अनेक दिवसांच्या प्रयत्नाला आज यश आलेलं आहे, म्हणजेच कारशेडचा उत्तनवासियांचा प्रश्न आज सुटलेला आहे आणि कारशेड रद्द झालेला आहे, याच्यावर तुम्ही काय भावना व्यक्त कराल?
त्याचा आनंद व्यक्त करण्यासाठी शिवसेनेतील आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील भाईंदरतील महिला आघाडी आणि आम्ही सगळे शिवसैनिक आज आम्ही ह्या वृक्षांची पूजा करण्यासाठी इथे आलोय. कारण ह्या कारशेड जर इथं झाली असती तर जवळ बावीस हजार झाडांची कत्तल झाली असती. दुसरं, इथं वन्य प्राणी जन खूप मोठ्या प्रमाणात आहेत, पाळीव पक्षी आहेत, साप आहेत, आणखी बिबट्या येतो इथे, डुकरं आहेत, असे वन्य प्राणीजन खूप मोठ्या प्रमाणात शहराच्या जवळ. आणि ही झाडं पर्यावरणासाठी सर्व ज्या ह्या आंदोलनामध्ये ज्या ज्या पर्यावरणाप्रेमी लोकांनी भाग घेतला, मीरा भाईंदरमधील ज्या ज्या लोकांनी भाग घेतला, ज्या ज्या संस्थांनी भाग घेतला, ज्या पत्रकारांनी भाग घेतला, खऱ्या अर्थानं याचं धीरज परब आमचे मित्र आहेत पत्रकार, त्यांनी हे लावून धरलं आणि सगळ्यांनीच लावून धरलं, इथल्या काही संस्थांनी लावून धरलं,
धीरज परब. सह्यांची मोहीम.
सगळ्यांच्या मोहीम राबवल्या. आणि मला वाटतं आज जे हे यश आलं, हे जे जंगल वाचलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये खाली गावं आहेत आणि गावात तिथे शेती होते आणि या डोंगरातून शेतीला पाणी पुरवठा होतो, अशा अनेक सुखसोयीसाठी आपण मुकणार होतो. आणि सर्वात मोठा प्रदूषणाचा प्रश्न आजही आपण मी येत असताना बघितलं, प्रदूषण मोठ्या प्रमाणात हवेत आजही आहे. आणि म्हणून मला वाटतं की ही कारशेड रद्द केल्याबद्दल एम एम आर डीचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि सगळ्या नगरवासियांचं पण अभिनंदन करतो. ज्यांनी ज्यांनी भाग घेतला त्या सगळ्यांना धन्यवाद देतो.
अ, साहेब, कुठेतरी सरकार एकीकडे विकासक कामांचा धडाका लावत पुढे चाललंय, मात्र निसर्गाचा सुद्धा ऱ्हास करत चाललंय, हा नेमका विकास खरा आहे का?
बिलकुल नाही. आता तपोवनामध्ये बघा, नाशिकमध्ये तेच चाललेलं आहे. आमचं एवढंच म्हणणं होतं, तुम्ही खाली आम्ही सर्व सुभाषचंद्र बोस मैदान आहे, तिथे अनेक जागा मोकळ्या आहेत, पण त्या बिल्डरच्या आहेत. बिल्डरांना जीवदान द्यायचं आणि वनाला मारायचं हे जे सरकारचं धोरण आहे ना, त्याच्या विरोधात आम्ही आहोत.
ताई, काय सांगाल, आज खऱ्या अर्थाने ग्रामस्थांचा, उत्तनवासियांचा आणि मीरा भाईंदरकरांचं अ, यश मिळालेलं आहे त्यांच्या लढ्याला, ते म्हणजे कारशेड रद्द करण्यात आलेले आहे आणि त्याचा आज निर्णय झालेला आहे. आज शिवसेनेतर्फे तुमचा जल्लोष साजरा केला जातो, आज तुम्ही या जंगलात आ- येऊन वृक्षांची पूजा करताय, काय भावना आहे?
खरोखर अतिशय आनंद झालेला आहे, कारण जे उतनवासी असू देत आणि त्यांना जे आपले वा वातावरण आपलं पूर्ण जे प्रदूषित होत आहे त्यासाठी झाडं झाडांची फार गरज आहे. आजकाल जिकडे तिकडे झाडं तोडून प्रत्येक ठिकाणी विकासाच्या नावाखाली तोडली जात आहेत, परंतु हे फार मोठं जंगल आहे की या जंगलामधून देखील बरेचसे फायदे सुखसोयी यांना आपल्या ग्रामस्थांना इथल्या मिळत आहेत. ज्यावेळी त्यांनी आंदोलनाला सुरुवात केली, थोडी काही झाडं त्यांना न सांगता कापली गेली, त्यानंतर आंदोलनाला सुरुवात झाली. त्यावेळी आम्ही आम्ही देखील सर्वच जण, आमची उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते, घोसाळकर साहेब वगैरे मागे पण त्यांच्याबरोबर आम्ही सामील झालो होतो इथे आणि त्यांच्याकडून माहिती पण बरीच घेतली होती. बऱ्याच संस्थांनी यासाठी प्रयत्न केलेत आणि खरोखर की हा तरी आवाज सरकारने जाणून घेतला आणि त्यावर मार्ग काढला, त्याबद्दल खरं खरोखरच एम एम आर डी एचे आम्ही धन्यवाद त्यांना देतो आणि यापुढे असं काही करताना त्यांनी विचार करावा असं आम्हाला वाटतं.